हॅलो फ्रेंड्स, मग मजेत आहात ना सगळे? आज आपण राधानगरीची फेमस अशी दूध आमटी करणार आहोत. त्यासाठी राधानगरीचा दूधसार मसाला आहे आपल्याकडं, तो काढून घेतलेला आहे. त्यात थोडं दूध घालून मिक्स करून घ्यायचं आहे चांगला, यामुळे टेस्टला खूप भारी लागते आमटी. सार म्हणा, दूध सार किंवा दूध आमटी. आता इथं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे.
दूध कच्चं घ्यायचं आहे, तापवलेलं नको.
फेमस आहे ही आमटी राधानगरीला. आता इथं मी 4 चमचे तेल घेतलेलं आहे. मोहरी घालायचे आहेत, जिरे घालायचे आहेत, जिरे मोहरी तडकल्यावर घालायचे आहे थोडी.
कढीपत्ता घालायचा आहे, हिंग
सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे, तो पण घालून घ्यायचा आहे. कांदा पातळ आणि उभा चिरून घेतला आहे, त्यामुळे लवकर भाजला जातो. ही आमटी ब्रेड बरोबर सुद्धा खातात, मस्त लागते एकदम. एकदा नक्की ट्राय करून बघा. आता कांदा भाजून झालेला आहे. आता एक बटाटा आहे, असे चौकोन कट करून घेतलेले आहेत. कच्चाच बटाटा आहे, तो पण घालून घ्यायचा आहे आणि त्याला पण 2 मिनटं भाजून. बटाटा तेलात भाजून घेतल्यामुळे लवकर वाफतो. आता लसूणची पेस्ट आहे ती पण घालून घ्यायची, ती पण चांगली भाजून घ्यायची. एक्स्ट्रा मसाले कुठले आपण घालणार नाही आहे, कारण दूधसार मसाला आपण राधानगरी स्पेशल घेतला आहे ना, त्यात सगळे मसाले आधीपासूनच आहेत. आता बटाटे पण भाजून घेतलेले आहेत, त्यातच आपण दूधसार मसाला कालवलेला ना दुधामध्ये, तो घालून घ्यायचा आहे आणि तो पण तेलात चांगला भाजून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. मसाला भाजून झालेला आहे. आता यात बॅडगी मिरचीचं लाल तिखट आहे ते घालूया. 2 चमचे घालायचं आहे, यामुळे कलर पण खूप छान येतो. काळं तिखट घालायचं आहे 2 चमचे. सगळं मिक्स करून घ्यायचं चांगलं. मीठ आपण घालणार नाही आहे, मीठ वरूनच घ्यावं लागतं, कारण दूध घालणार आहे ना आपण यात, मग दूध फुटू शकतं. आपल्या ताटामध्ये मीठ द्यायचं आणि मीठ वरून घालूनच खावं लागतं. आता तिखट घालून पण आपण 2 मिनटं भाजून घेतलेलं आहे. आता दूध घालूया. थोडं थोडं दूध घालायचं आहे, कच्चं आहे ना दूध. परत मिक्स करत जायचं. परत थोडं दूध घालून घ्यायचं आहे. आता सगळं दूध घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे सगळं.
कलर बघा किती मस्त आलेला आहे. तर थोडं पाणी घालायचं आहे, कारण बटाटे शिजायला थोडं पाणी घालायचं. दुधामध्ये बटाटे लवकर शिजत नाहीत. जायफळची पूड आहे ती पण घालायची आहे, टेस्टला खूप छान लागते.
बटाटे पण शिजलेले आहेत. परफेक्ट राधानगरीचं दूध सार तयार आहे. मस्त रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि ब्रेडबरोबर पण खाता येते आणि चपाती भाताबरोबर सुद्धा खाता येते. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा आणि खात राहा.